नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे चौदा जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथील आज कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती थोडक्यात आपण पाहूयात. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव मार्केटमध्ये आज तीनशे नगांमधून सहा हजार क्विंटल कांद्यासाठी आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आवक दाखल झाली. तर कमीत कमी एक हजारपासून ते जास्तीत जास्त दोन हजार सहाशे साठ रुपयापर्यंत प्रति क्विंटल असा कांदा येथे आज विकला गेला. सरासरी कांदा दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलसाठी विकला गेला. मित्रांनो, इथे जास्तीत जास्त सव्वीसशे ते साडे सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने कांदा आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर मार्केटतील आजच्या आवक पाहिल्यास एकशे दहा गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक दाखल झालेली आहे. मित्रांनो, हे होते लासलगाव तसेच सोलापूर मार्केट येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.